नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान संदर्भात ताजा अंदाज देणार आहे सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाचा खंड आहे बिरळ स्वरूपात विदर्भांमध्ये पाऊस होतोय कोकण किनारपट्टीला पाऊस होतोय आता हवामानात बदल होऊ लागला आहे बंगालच्या उपसागराच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला आता पावसाचं वातावरण तयार होत आहे त्याची तीव्रता आज वाढली असून केरळ तामिळनाडू आणि दक्षिण कर्नाटकच्या काही भागात पाऊस वाढला आहे त्याचबरोबर बंगालच्या बसा हे नवीन सिस्टमसाठी साठी अनुकूल वातावरण तयार होऊ लागलं आहे त्यामुळे एकूणच आता वातावरण बदलेल आणि पुन्हा हा महाराष्ट्रातील पावसाचा खंड कमजोर होईल असा अंदाज आहे जी एफ एस मॉडेलनुसार आज ठाणे पालघरमध्ये पावसाची शक्यता आहे मुंबई नवी मुंबईमध्ये थोडा पाऊस होऊ शकतो पूर्व विदर्भामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे इतर तरी स्थानिक वातावरण होऊ शकतं परंतु पावसाचा जोर सध्या महाराष्ट्रात कमीच आहे उद्या देखील केवळ विदर्भाच्या पूर्व भागामध्ये पावसाची शक्यता आहे चौदा तारखेलाही केवळ पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे महाराष्ट्रात इतरत्र स्थानिक वातावरण होऊ शकतं परंतु सध्या तरी या मॉडेलने पावसाचा अंदाज दिलेला नाही पंधरा तारखेला हवामानात बदल होतोय दक्षिण भारतामध्ये पावसाचं वातावरण वाढतंय केरळ तामिळनाडू दक्षिण कर्नाटक तेलंगणापर्यंत ह्या पावसाळी अवतरणाचा प्रभाव निर्माण होतोय शिवाय पूर्व भारतात आणि दक्षिण भारतात तयार होत असलेल्या पावसाळी परिस्थितीची एकत्रित ट्रफलाईन बंगाल उपसागराच्या किनारपट्टी भागातही तयार होण्याची शक्यता आहे ही ट्रफलाईन अधिक प्रभावी होण्याचा अंदाज सोळा तारखेला आहे त्या दरम्यान आपण बघतो की विदर्भाच्या उत्तर महाराष्ट्राच्या आणि कोकणाच्या उत्तरेकडून पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज सोळा तारखेला आहे सतरा तारखेला दक्षिण भारतातील पावसाचं प्रमाण हे वाढू लागेल त्याच वेळेस बंगालच्या उपसागरात आणि दक्षिण अरबी समुद्रात नवीन पावसाच्या सिस्टम्स विकसित होतील त्याच्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक पावसाला अनुकूल वातावरण तयार होईल अठरा तारखेपासूनच महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून म्हणजे लातूर धाराशिव सोलापूर सांगली कोल्हापूर सिंधुदुर्ग या काही भागात त्याचबरोबर चंद्रपूर गडचिरोली भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल या मॉडेलचा एकोणीस तारखेच्या पावसाचा अंदाजही कायम आहे अरबी समुद्रातील वादळी सिस्टमचा अंदाजही कायम आहे अरबी समुद्रातील वादळी सिस्टम उत्तरेला सरकण्याचा अंदाज देखील या मॉडेलचा कायम आहे पूर्व भारतातील पाऊस आणि दक्षिण भारतातील पाऊस यांचे ट्रफलाईन महाराष्ट्रावर विकसित होण्याचा अंदाज अठरा एकोणीस वीस असा आहे एकवीस तारखेला आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला सुद्धा एक वादळी परिस्थिती निर्माण होते आणि केरळच्या दरम्यानही एक वादळी परिस्थिती निर्माण होते आहे या दोन वादळ सिस्टम मुळे महाराष्ट्रात पाऊस पुढे सातत्याने वाढत जाणार आहे सव्वीस तारखेला महाराष्ट्रात जोरदार ते जोरदार पाऊस असणार आहे महाराष्ट्रात मोठे पाऊस तेवीस तारखेपासून पुढे सुरू होतील बंगालच्या उपसागरातून अनुकूल वातावरण तयार होत असल्यामुळे यामध्ये पुढे भविष्यात वाढ होत जाईल त्यामुळे सध्या तरी पावसात जोर महाराष्ट्रात कमीच राहणार आहे साधारण सतरा अठरा तारखेनंतर वातावरणात मोठा बदल होईल आणि त्यामध्ये आता सुरुवातीला तरी सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर लातूर धाराशिव, नांदेड यवतमाळ वर्धा चंद्रपूर गडचिरोली नागपूर भंडारा गोंदिया वर्धा अमरावतीपर्यंत पावसाळी वातावरण जवळपास सतरा अठरा एकोणीस वीस असं सुरू होईल दरम्यान कोकण किनारपट्टीला किंवा मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र मराठवाड्याच्या पश्चिम भागात पश्चिम विदर्भात देखील पाऊस कमी असेल सुरुवातीला या ठिकाणी पावसाचं प्रमाण वीस तारखेनंतर वाढायला सुरुवात होईल आपण एक धावता अंदाज या मॉडेलचा घेणार आहोत आता सध्या केवळ नाशिक पश्चिम नंदुरबार धुळे जळगावच्या काही भागात तोरणाचा अंदाज आहे फारसं महाराष्ट्रामध्ये सध्या तरी पावसाळ्यातोरण नाही तेरा तारखेला थोडं पूर्व विदर्भात वातावरण राहू शकतं मात्र चौदा तारखेला वातावरणात बदल होईल पूर्व विदर्भात पावसाळी वातावरण मेघगर्जनेसह सुरू होण्याची शक्यता आहे पंधरा तारखेपासूनच महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होईल असा आजचा ताजा अंदाज आहे या मॉडेलचा जवळपास बीड जालना छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगरचा भाग अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ वर्धा वाशिम हिंगोली चंद्रपूर गडचिरोली नांदेड लातूर धराशिव सोलापूर सांगली कोल्हापूर सातारा या सर्व भागात पावसाळ्यातून आहे या पावसाचा प्रभाव कोकण किनारपेट्टीपेक्षा अंतर्गत भागात वाढतो याचा अर्थ वातावरण बदलतं आहे सोळा तारखेला देखील मराठवाड्याचा पूर्व भाग पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण असून स्थानिक पावसाळी वातावरण देखील वाढणार आहे आपण बघतो सोलापूर लातूर भागामध्ये सुद्धा पावसाळी वातावरण वाढणार आहे सांगली कोल्हापूरमध्ये पावसाळी वातावरण सोळा तारखेलाच वाढणार आहे सतरा तारखेला मेघगरजेनेसह जोरदार पाऊस सतरा तारखेला आपल्याला नांदेड हिंगोली यवतमाळ लातूर पूर्व सोलापूर पूर्व भागात होताना दिसणार आहे दक्षिण भारतातील पावसाचा प्रभाव हा मुख्यत्वे करून अठरा तारखेपासून वाढेल म्हणजे आपण बघतो सोलापूर सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये पावसाचा प्रभाव वाढायला सुरुवात अठरा तारखेपासून होईल प्रत्यक्षात हे वातावरण तयार होऊपर्यंत वातावरणात अजून काही बदल होतील त्यामुळे आपण दररोजचा अंदाज बघणं आवश्यक आहे